श्रीदुर्गासप्तशतीमराठी अध्याय सहावा. धूम्रलोचन वध. ध्यान. ॐ नागाधीश्वरी बैसली फणी मणी दीप्ता नळे शोभली. देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रये रेखिली. माला कुंभ कपाल अंबुजकरा चंद्रार्ध डोई दिसे. सर्वज्ञेश्वर भैरवांकनी अशी पद्मावती ध्यातसे. ॐ ऋषिरुवाच. देवीचे कुणी ऐसे दूत विद्रोह तो करी. दैत्यराजास विस्तारे कळवी वृत्त जाहले. एकोनी दूतवचना सक्रोध दैत्यराज तो. धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढुनी तिला. धरुनी केस दुष्टेचे बलात्कारे करोनिया. तिच्या संरक्षणासाठी यक्षगंधर्व हो कुणी. अवश्य तत्क्षणी त्यांना वधावे त्वा महाशुरा. ऋषिरुवाच. आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन. साठ सहस्र दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी. शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गरजोनी चालतू. न मानिशिया वचना तरी ओढोन केस मी. बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. देवी उवाच. दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी. मज ओढोनी नेताना करीन नारी काय मी. ऋषिरुवाच. ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन. हुंकार मात्रे अंबेच्या तत्क्षणी भस्म जाहला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी. बाणशक्ती परशूंचा थोर वर्षाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हालवूनिया. गर्जुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे. दाढा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये. घायाळ करुनी टाकी महादैत्यासी सिंह तो. नखाने फाडले कोणा कोणाचे पोट तो चिरी. चपेटा मारुनी कोणा धडाशी करी वेगळा. भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फोडुनी. केसरी पीतसे रक्त आयाळ हलवूनिया. अतिक्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला. मारी असुरसेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारिले. दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त जाहला. कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ.
आज्ञा दे त्यास तो. तेव्हा एका दैत्य महाबली धरोनी केस ओढाती आणा देवी इथे त्वरे. ना जुळे तरी एका हे शस्त्रास्त्र घावही करा. आसुरी आपुली विद्या टाकुनी देवीचे वरी वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तोसी आणिती देवी मारा बांधुनी सत्वर ओढोनी तयांना आणा दृष्ट स्त्रीवत ताबरी. ओम श्री अच्युतविरचितायां प्राकृतभावार्थटीकायां श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये षष्ठोऽध्यायः. श्रीकुलदेवताचरणार्पणमस्तु.